नमस्कार, मी स्मिता शाम तोरसकर. माझ्या कवितेचे शीर्षक आहे कोकण. कोकणातला माणूस असतो खूप गोड, घरी येताच कोणी घालतो खाऊ आंब्याची फोड. हिरवे काजूगर खायला लाग हिरवे काजूगर खाताना हाताला लागतो चीक, गाई म्हशीला पिल्लू होताच मिळतो दुधाचा चीक. चिकाचा खरवस म्हणजे रुचकर मेजवानी, फारच आनंद मिळतो रसनेला पोटभर खाऊनी. दारात अनेक फणसाची झाडे, आतून गोड पण बाहेरून काटेरी कडे. कोकमाचे सरबत आवडते सर्वांना फार, पण कोकम गोळा करताना डोईफोड होते फार.
अगदी.
बोर करवंद जांभळं जाम म्हणजे कोकणची शान, मुंबईतही मिळतो या फळांना मोठा मान. सुपारी चुन्याने भरतो डबा पानाचा, पानावर पसरवून खाताना रंग येतो काताचा. लाकडाची फळे वाढवतात घराचे सौंदर्य, जाई जुई अबोलीचे गजरे वाढवतात केसांचे सौंदर्य. कोकणातील माणसे बघतात नातलगांची वाट, येताच घरात ठेवतात समोर पक्वान्नाचे ताट. कोकण सोडून निघताना साथ असते माणसांची, धुरळा उडवून निघून जाताना दिसणाऱ्या अंधुक रांगांची. म्हणजे इथे नातलग सगळे आपल्याला सोडायला येतात बसवर आणि बस सुटते, सगळा धुरळा उडतो, ती माणसं दिसेनाशी होतात. जशी बस पुढे जाते तसे फक्त हातच दिसतात आणि अजून पुढे जाते तसे ठिपके दिसतात. धन्यवाद.